नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी विभागाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना अनुदान. कृषी विभाग महाडीबीटी शेतकरी योजना अंतर्गत ऊस तोडणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज सुरू. होय, सन 2025 आणि 26 करता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर ऊस तोडणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे चालू झाले आहे. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत असल्यामुळे एखाद्या घटकासाठी जे शेतकरी लवकर अर्ज करतील त्यांना प्रथम लाभ मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अनुदान मर्यादा जी आहे ती 35 लाख रुपये आहे. अर्ज हा ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवर करायचा आहे. आता सध्या सुरू झालेला आहे अर्ज भरणे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ऊस तोडणी यंत्र हे अनुदानामार्फत दिलं जाणार आहे. आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. आता ऑनलाईन अर्ज तुम्ही कुठे कराल? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संकेतस्थळ आहे https://mahadbt.maharashtra.government.in. त्याच्यानंतर हा QR scan करून अधिक माहितीसाठी चॅनलला तुम्ही या ठिकाणी फॉलोसुद्धा करू शकता, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.